हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी पुन्हा एकदा तुम्हाला moolchandmill मध्ये घेऊन आलेली आहे. इथं स्पेशली आपण आज इरकल साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. इरकल साड्यांमध्ये पण अजून काय वेगवेगळे प्रकार आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशली असं पाहायला मिळणार आहे. तर हे जे moolchandmill शॉप आहे, सिटी पोस्ट च्या अपोजिट साईडला जे बन्सीलाल मार्केट आहे त्याच्या पहिल्या मजल्यावर हे moolchandmill शॉप तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला खूप छान छान अशा साड्यांच्या व्हरायटी पाहायला मिळणार आहे. लग्न सीझन असल्यामुळे फारच सुंदर अशा सर्व साड्या आलेल्या आहेत. तर त्याचं आपण एक एक करून कलेक्शन पाहणार आहोत. आणि आज स्पेशली आपण इरकल साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर हे कलेक्शन कसं असणार आहे त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच तुमच्यासाठी मी मार्केटिंगचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, दागिन्यांचे, साड्यांचे, तर ते सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी मूळचंदमधून बोलते. माझं नाव राजश्री वाडीकर आहे.
अच्छा,
हे आपण आता इरकलचं कलेक्शन बघणार आहे.
हां
त्यात वेगवेगळे हे व्हरायटी आहेत. हे खणमध्ये येईल, हे पुन्हा कॉटन, ही चेक्समध्ये, ही चांदणी बुट्टा, हे इरकलमध्ये इरकल टेम्पल बॉर्डर आहे आणि हे नारायणपेठ असे हे हो प्रकार आहेत.
हां, हम्म, अच्छा, हम्म, हां हां, अच्छा, म्हणजे इरकलमध्ये पण एवढे सारे प्रकार आहेत सर्व.
सगळे कॉटन मध्ये आहेत.
हां,
आता हे खण साडी, खण साडीचा हा पदर आहे,
हम्म,
हे असा पदर आहे
हम्म,
आणि हा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज आहे.
अच्छा,
ह्याची काही जास्ती किंमत नाहीये.
हम्म.
हे आहे सहाशे पन्नासचे आहे, फक्त तुम्हाला तीनशे पन्नास ला बसेल,
तीनशे पन्नास रुपयाला आपल्याला ही साडी पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये आपल्याला इरकल साडी पाहायला मिळेल.
बसणार आहे, बसणार.
आणि यात साधारण कलर किती येतात आपल्याला?
पाच कलर आहेत. हा एक आहे, हा
हम्म, हम्म,
हा एक, आणखी हा एक, हे असे पाच कलर आहेत त्यात.
अच्छा, खूप छान अगदी. आणि साडेतीनशे रुपयामध्ये म्हटलं ना मॅडम, तीनशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला इरकल साड्यांचं हे छान छान असे कलर खरेदी करायला भेटते.
हम्म तीनशे पन्नास. हम्म
हम्म,
हे इरकल मध्येच आहे, चेक्स मध्ये येईल.
हम्म,
त्याला पुणेरी कॉटन पण म्हणतात.
अच्छा,
हम्म आणि ही ऑल ओव्हर असे चेक्स येईल, असा लाइनिंगचा हा पदर येईल.
हम्म, अच्छा, हम्म,
ब्लाऊज याला रनिंगच असतो, म्हणजे चेक्स मध्येच असतो ब्लाऊज.
अच्छा.
हम्म
आपल्याला कलरची गॅरंटी असते का या साड्यांची?
गॅरंटी कलरची नसती, पण जात नाही कलर शक्यतो.
अच्छा, कलर जात नाही.
हम्म हे आहे.
मस्त सॉफ्ट असा कपडा आहे आणि एकदम नाजूक बॉर्डर आहे पूर्ण.
हम्म बाराशे पन्नासची आहे, सहाशे पन्नास ला बसते.
आणि प्राइस काय येते याची? सहाशे पन्नास रुपयाला एवढी सुंदर अशी साडी तुम्हाला चेक्स मध्ये पाहायला मिळेल. बॉर्डर पण फार सुंदर आहे साडीची, नाजूक अशी.
हम्म
आणि यात कलर किती आहेत मॅडम?
पाच कलर आहेत पण हा एक कलर आहे, आहे.
काठ फार सुंदर आहे साड्यांचे. या साडीचे तर फारच नाजूक काठ आहे.
हम्म. हा, काठ वेगवेगळे येतील, छोटे मोठे.
अच्छा, काठ वेगळे वेगळे. याचे थोडेसे ब्रॉड आहेत आणि याचे थोडेसे नारंगी कलर आहे, याचे थोडेसे लहान आहे.
हो.
आणि हे एक पाहू शकता, प्रत्येक साडी चार पाच कलर आहेत का म्हणजे?
हम्म प्रत्येक साडे चार पाच कलर येतील.
अच्छा, सुंदर असे चेक्स मध्ये इरकलच्या साड्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि अंगाला चापून चोपून बसतात. आता थंडीचं सीझन आहे त्यामुळं इरकल साड्या शक्यतो घेतात लेडीज, है ना?
हो.
पाहिजे.
हे पण आहे इरकल मध्ये चांदणी बुट्टा.
हम्म. चांदणी बुट्टा.
हम्म म्हणजे स्टार बुट्टा म्हणते त्याचा.
अच्छा अच्छा, स्टार बुट्टे साडी.
हम्म ह्याचा असा पदर येईल कॉन्ट्रास्ट मध्ये.
अच्छा.
याला पण रनिंग मध्येच ब्लाऊज येईल.
हम्म.
शक्यतो ह्या साड्यांना रनिंग मध्येच ब्लाऊज असतो आणि हे पारंपरिक चालणाऱ्या
हम्म.
शंभर पीस पाहिजे.
साड्या आहेत.
अच्छा, पार हा इरकल साड्या ह्या पारंपरिक मध्ये
हम्म.
साडेतीन
शक्यतो येतातच नाही.
घेऊन जाऊ दे, घेऊन जाऊ दे. साडेतीन हजार वाले किती पीस पाहिजे तर?
मस्त आणि चांगले आहेत का, छान एकदम मस्त.
चार तीन चौक बारा, बारा
हम्म.
स्टार बुट्टी साडी तुम्हाला अशी पाहायला मिळेल आणि याचे काठ पण पाहू शकता तुम्ही साडीवरती.
पंधरा हजार झाले की करून दे बिग बंटी नाही पंधरा हजार होतात ना.
कॅश घेऊ का सर पंधरा हजार?
चालते.
एकदम मस्त कॉन्ट्रास्ट मध्ये असं पदर पण येईल.
ऑनलाईन करा, ऑनलाईन.
आणि मॅडम ब्लाऊज पीस कसा आहे याचा?
याला रनिंग येतो ब्लाऊज पीस.
हा,
हे असं रनिंग येतो ब्लाऊज पीस.
अच्छा, आणि
ह्या जास्ती साड्यांना तर रनिंगच ब्लाऊज पीस येतो.
रनिंगच ब्लाऊज असतो का?
हम्म. आणि ऑल ओव्हर साडी अशी.
अच्छा, पूर्ण साडीवर असं स्टार बुट्टी येईल आपले.
हम्म. स्टार बुटी.
हा, आणि यात कलर किती येतील साधारण?
म्हणजे पाच सहा कलर आहे. हा एक कलर आहे.
हम्म.
हा, त्याच्यात डार्क कलर येतील सगळे.
हा फार सुंदर सुरेख कलर आहे, पाहू शकता तुम्ही. कलर कॉम्बिनेशन पण याचं मस्त आहे. ग्रीन, पिंकला ग्रीन कलर आणि ग्रीनला हा येलो कलर थोडासा मस्त छान छान असे कलर आहे.
हम्म.
आणि यावर तुम्ही पाहू शकता आपण गावाकडे जशा गोधड्या शिवलेल्या असतात असं थोडंसं डिझाईन दिसतंय हे. पण फार सुंदर साड्या आहेत सर्व.
विंडो.
शकता तुम्ही शॉपला आल्यानंतर तुम्हाला अजून छान छान साड्या सर्व पाहायला मिळतील. अगदी भरपूर साऱ्या इरकलचं ऑप्शन आहे.
पिंक बॉर्डर पाहिजे.
तुम्हाला हव्या त्या साड्या तुम्ही चॉईस करून इथे येऊन घेऊ शकता आणि स्वस्त आहेत. प्राइस काय सांगितलेली मॅडम याची?
याची प्राइस दोन प्राइस आहे.
अच्छा
एक हजार पंच्याण्णवची पाचशे पंच्याण्णव आणि थोडी त्यातली हे थोडी कॉस्टली आहे, सोळाशे पंच्याहत्तरची आठशे पंच्याहत्तरला बसेल.
अच्छा हम्म. हम्म. अच्छा, दोन प्राइस मध्ये ह्या साड्या आहेत.
म्हणजे यात दोन प्राइस आहेत. हम्म.
कपडा क्वालिटीचा फरक असेल थोडासा ना?
थोडाफार फरक आहे, बाकी सगळं सेम आहे.
अच्छा, हम्म.
कपडा क्वालिटी थोडंसं चेंज आहे.
थोडस
हे कॉटन मध्येच आहे, नारायणपेठ म्हणतात त्याला.
हम्म. अच्छा. हम्म.
नारायणपेठ जे पुणेरी कॉटन म्हणून पण ओळख आहे.
हम्म.
हा असा याचा पदर येईल आणि याला पण रनिंग मध्येच ब्लाऊज आहे असा.
अच्छा. हा. अच्छा. इरकल साड्या घेतात का लोक, म्हणजे आहे का अजून पण क्रेज चालू आहे का इरकलची?
हो, ते जुनी जुनी पद्धत आहे आपली, पारंपरिक साडी चालणार आहे.
अच्छा.
हा, इरकल मध्ये.
सर्व एजच्या लेडीज घेतात शक्यतो ह्या.
हा, शक्यता.
ऑफिस वेअर पण छान आहे तशा.
हो, ऑफिस वेअर पण चालतं.
हा एकदम. आणि याचं ब्लाऊज अच्छा हे हा
हा पदर आहे, ब्लाऊज रनिंग मध्ये येईल असा प्लेन त्यात.
अच्छा प्लेन मध्येच आहे.
हा.
काठ पण फार सुंदर आहे साडीचे, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या सर्व साड्या अगदी सॉफ्ट आहेत, अंगाला अशा चापून चोपून बसणाऱ्या आहेत.
हम्म कॉटन मध्ये.
सध्या थंडीचा सीझन आहे, थंडीमध्ये पण आपल्याला कॉटनच्या साड्या वेअर करायच्या असतात, मग कॉटन मधूनही इरकल हे बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला. म्हणजे अंगाला असं गरम उबदार कापड नाही का असं घालायला छान साड्या आहेत एकदम, डेली यूज पण करू शकता. आणि इतक्या काही महाग पण नाही, म्हणजे काय किती साधारण याची प्राइस?
बाराशे पन्नास ची आहे, सहाशे पन्नास ला बसेल.
हा सहाशे पन्नास रुपयाला अगदी इतकी सुंदर तुम्हाला इरकलमध्ये साडी भेटणार आहे. आणि त्यात हे कलर पण पाहू शकता तुम्ही.
हा एक कलर
म्हणजे ऑफिस वेअर पण तुम्ही डेली यूजला घालू शकता.
यूज करू शकता.
अगदी अशा सुंदर सुबक अशा साड्या आहेत, पाहू शकता तुम्ही कलर, त्यातला कलर चार्ट पण एक से एक आहे असा. पिंक कलर पण फार सुंदर आहे, हा एक कलर तुम्ही पाहू शकता, हा पण पाहू शकता. म्हणजे ऑफिसला घालू शकता, डेली यूजला, छोट्या मोठ्या फंक्शनला पण तुम्ही ह्या साड्या नक्की हटके लुक देणार आहे, इतरांपेक्षा वेगळं अशा साड्या आहेत ह्या सर्व
हे पुणेरी कॉटन प्युअर, याला हँडवर्क असतं सगळं, बॉर्डर ही अशी आहे.
प्युअर.
याचा पदर असा लाइनिंगचा येईल,
अच्छा
रनिंग मध्ये ब्लाऊज येईल, असं रनिंग मध्ये ब्लाऊज येईल.
अच्छा, हे ब्लाऊज पीस आहे का?
हम्म ब्लाऊज पीस आहे. याच्यावर कॉन्ट्रास्ट पण घालू शकता तुम्ही घालायचं म्हणलं तर.
हा, म्हणजे अशा ह्याचं पण घालू शकतो आपण हे कॉटनच्या प्लेन एकदम मस्त कलर फार छान आहे.
हम्म हो हो.
काठ पण तुम्ही पाहू शकता, काठावर डिझाईन खूप सुंदर अशी काठावर डिझाईन आहे.
ही आहे सोळाशे पंचवीस ची आहे, आठशे पंचवीस ला बसेल.
हा आठशे पंचवीस रुपयाला एवढी सुंदर अशी इरकलची तुम्हाला साडी पाहायला मिळणार आहे.
आणि पूर्ण हे हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे ना?
हम्म बॉर्डरला पूर्ण हँडवर्क आहे.
अच्छा.
त्यात असे डार्क डार्क कलर आहेत.
हा वाईन कलर आहे,
हम्म राणी,
राणी कलर,
हा चिंतामणी,
चिंतामणी कलर,
अबोली, हे पाच कलर आहेत.
अबोली कलर.
कलर पण छान आहेत सर्व. पाहू शकता तुम्ही, शॉपला विजिट करा, इरकलच्या छान छान अशा साड्या खरेदी करा. आणि याला पुणेरी कॉटन म्हटले ना सर तुम्ही मॅडम?
हम्म हे पुणेरी कॉटन.
अच्छा, छान सुंदर असे कलर आहेत सर्व. आणि साड्या पण फार अगदी चापून चोपून अंगाला बसणाऱ्या अशा इरकलचं सर्व स्पेशली कलेक्शन आहे. यांचा हा पूर्ण जो विभाग आहे तो इरकलचाच आहे. स्पेशली इथं आल्यानंतर तुम्हाला सहा वार नऊ वार इरकलमध्ये सर्वच भेटतील ना?
हम्म सर्वच भेटतील, सहा वार नऊ वार दोन्ही आहे.
अच्छा, हा, इरकलमध्ये म्हणजे आपल्याला सहा वार नऊ वारचे पण मी तुम्हाला नऊ वारचे पण दोन तीन क्वालिटी पुढे व्हिडिओ पाहायला भेटणार आहे, ते आपण समोर पाहूयात.
हम्म. हे प्युअर cotton इरकल, एकदम प्युअर रेशमी म्हणतात ना ते कॉटन.
हम्म.
याचा पदर रेड कलरचा येतो.
हम्म.
ब्लाऊज याला रनिंग मध्येच असतो. यात कोणताही कलर घेतला तर ह्याला कलेक्शन रेडच असतं.
हा, अच्छा,
हम्म. आणि हा रनिंग मध्ये ब्लाऊज येईल याला.
म्हणजे ह्या साड्यांमध्ये शक्यतो रेडच कलर असतो पदराला.
हा रेडच पदराला, आणि काठ पण रेडच असतो.
अच्छा, हा का, छान मस्त तुम्ही ग्रीन कलर आहे.
हम्म.
आणि प्राइस काय जाते या साडीची?
ही आहे तीन हजार एकशे पंच्याण्णव ची एक हजार एकशे पंच्याण्णव.
एक हजार एकशे पंच्याण्णव रुपयाला तुम्हाला ही इरकलची साडी पाहायला मिळेल. कॉटन प्युअर, अच्छा कॉटन मध्ये.
प्युअर रेशमी कॉटन मध्ये, प्युअर कॉटन आहे.
काठ पाहू शकता साडीचे, एकदम कुणाला बटबटीत काठ नको असतात, एकदम साधे सिंपल सोबर अशी ही साडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि यातला कलर चार्ट आता आपण पाहूयात. सर्व साड्यांमध्ये पाच पाच कलर तुम्हाला पाहायला मिळेल. मस्त, आणि कपडा फार छान आहे साडीचा, प्युअर कॉटन आहे.
हम्म एकदम प्युअर कॉटन.
ऑफिस वेअर म्हणजे ऑफिससाठी तर फार सुंदर अशा साड्या आहेत. आणि शिवाय प्लस तुम्हाला गोंड्याचा पल्लू पण आहे, म्हणजे गोंडे पण लावलेले आहेत. पाहू शकता तुम्ही हे कलर चार्ट त्यातला चार पाच कलर आहे.
म्हणजे चार पाच कलर आहे.
हा एक कलर पाहू शकता तुम्ही, सुंदर असे कलर आहेत सर्व. आणि एक हजार रुपये म्हटलं ना मॅडम?
एक हजार एकशे पंच्याण्णव.
हा, एक हजार एकशे पंच्याण्णव म्हणजे अकराशे रुपयाला आपल्याला, बाराशे रुपयाला ही एवढी सुंदर अशा ह्या सर्व साड्या तुम्हाला खरेदी करता येणार आहे.
हा हा बाराशे रुपयाला बसेल.
आजचा व्हिडिओ खरंच फार स्पेशली असणार आहे, स्पेशल असा असणार आहे, कारण स्पेशल साड्यांचंच आजचं कलेक्शन आहे इरकलच्या शक्यतो.
हे पण इरकल मध्ये आहे.
हम्म.
ही इरकलची बॉर्डर पण आहे आणि ही टेम्पल बॉर्डर पण नवीन आले आता.
हा, अच्छा, इरकल मध्ये नवीन.
हम्म. हा थोडी मोठी बॉर्डर म्हणतात ना, त्याच्यामुळे हे टेम्पल बॉर्डर आहे.
अच्छा,
याला पण कॉन्ट्रास्ट पदर येईल ग्रीन कलरचा, जसे काठ तसे पदर येतील याला.
हम्म, अच्छा,
हे असा पदर आहे याचा.
हम्म. याचा असा पदर येईल आणि याला कॉन्ट्रास्टच ब्लाऊज आहे.
हा.
हा ब्लाऊज आहे.
अच्छा,
हम्म.
मस्त कपडा छान आहे. अच्छा, हा ब्लाऊज.
म्हणजे साडी रेड कलरची आहे, काठ ग्रीन, तसा ग्रीन पदर आहे, ग्रीन कलरचा ब्लाऊज पण आहे.
अच्छा, साडी रेड कलरची. हा, आणि ग्रीन. हा, हो, ब्लाऊज पीस आहे. अच्छा, साडी रेड कलरची आहे.
हम्म. हम्म साडी रेड कलरची हे बघ असं.
हा, छान मस्त. अच्छा अच्छा, हे पाहू शकता तुम्ही.
हम्म. हम्म.
आणि याच्यावरचे हे टेम्पल बॉर्डर पण पाहू शकता तुम्ही. वर्क पण हे खूप छान सुंदर असं केलेलं आहे. त्याच्यावरचं तुम्ही काठ पाहू शकता. आणि प्राइस काय म्हटलं मॅडम?
ही तीन आठशे पंच्याहत्तर ची आहे, एक हजार आठशे पंच्याहत्तर ला बसेल.
हा, एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपयाला सुंदर अशी तुम्हाला साडी पाहायला मिळणार आहे. इरकलमध्ये टेम्पल याची बॉर्डरची.
बॉर्डर. हम्म.
आणि त्यातला आता आपण कलर चार्ट पाहूयात. वा, मस्त ग्रीनला पिंक कलर कॉम्बिनेशन.
मोर पंखीला रेड,
हा मोरपंखी कलर आहे,
चिंतामणी,
हा चिंतामणी कलर
येलो पॅरेट.
आणि हे येल्लो पॅरेट. एक से बढ़कर एक असे कलर इथं सर्व आल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अकराशे रुपयाला फक्त ही
नाही नाही अठराशे पंच्याहत्तर ला बसेल.
अठराशे पंच्याहत्तर, सॉरी सॉरी अठराशे पंच्याहत्तर रुपयाला ही सुंदर अशा साड्या तुम्हाला सर्व इरकलमध्ये खरेदी करता येणार आहे.
हा.
आणि इथं शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला अजून छान छान अशा साड्या पाहायला मिळतील. इथं पाहू शकता पूर्ण रॅक असे इरकलच्या साड्यांनी भरलेले आहेत. त्यामुळं शॉपला व्हिजिट करा. इथं आल्यानंतर अजून सुंदर अशा साड्या पाहायला मिळाल. आता आपण ज्या पाहिल्या त्या सर्व सहावारी आहेत आणि नऊवारी साड्यांचं पण यांच्याकडे कलेक्शन आहे. शॉपला आल्यानंतर ते तुम्हाला पाहायला मिळेलच. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. Thank you.